नमस्कार, कसे आहात सगळे? हसतंय ना? हसायलाच पाहिजे. चला, बघता बघता एक वर्ष संपलं, एक वर्ष संपलं. आज ह्या वर्षातील शेवटचा दिवस आहे आणि शेवटचा दिवस संपायला लागलेला आहे, कारण का आता सूर्यास्त व्हायला लागला लागला आहे. बघू शकता, हो काय सुंदर दिसतोय. छान दिसतोय हा, मस्तपैकी बघू शकताय. ह्या वर्षातील शेवटचा सूर्यास्त. आता हा सूर्यास्त काय नवीन नवीन उद्या येणारा, आज संपलाच. <laughs> जरा फक्त पाच मिनिट राहिले, पाच मिनिटात सूर्य सूर्यास्त होणार आहे आणि उद्या येणारा सूर्य सूर्य आहे किंवा येणारा उद्याचा दिवस आहे तो नवीन विचार, नवीन संकल्प, नवीन आशा, नवीन विचार हा घेऊन येणार आहे. तो तो म्हणजे कसा व्यक्त करायचा किंवा कसा साजरा करायचा हे आपल्या हातात आहे की नाही. किती छान दिसतंय, मस्त ना. ह्या वर्षीचा शेवटचा सूर्यास्त, सूर्यास्त व्हायला लागलेला आहे. चला म्हटलं एक व्हिडिओ काढा आणि हे छान मस्त दिसतंय ना. आता पाच मिनिटात कुठे जाणं होणार आहे, संपणारच आहे. बघू शकताय उद्याचा येणारा हा नवीन वर्षातील नवीन सूर्य किंवा सूर्योदय. <laughs> आता चाललेला अस्ताला चाललेला सूर्य <laughs> कसं आहे, छान ना, मस्त. चला असेच आपण सूर्यासारखे नवीन विचार, नवीन संकल्प, नवीन योजना आखूया, करूया. लेडीजच्या हातात सगळं असतं, आपण कशात प्रगती करायची, कशातून ते आपलं मन रमेल हे करायचं, ते मी करते, मला आवडतं. मी व्हिडिओ करते मस्तपैकी. बघ माझ्या मागं हा सूर्य आणि मी उद्याची असणार आहे मी नवीन. एक एक वर्षाने म्हातारा होतोय. <laughs> बघा काय बदलत नाही, सूर्य आहे तिथंच आहे, माणसं बदलतात फक्त, माणसांचे वय. चला इसी बात पे.